Good morning guys, welcome to back my channel. आज आहे शुक्रवार आणि मी आज आले कामावर. माझ्या बाईकचं स्पेअर पार्ट आलं होतं परवा दिवशी आणि त्यांनी आज मला गाडी सोडायला सांगितल्यात. तर मी आता आले कामावर आणि हे आपला टोकियो, याला आज रिपेअरला द्यायचं आहे. आणि मी आता आले कामावर. आता कामावर 11 वाजता सुट्टी करणार, हाफ डे करून मी घरी जाणार. घरी जाऊन मग सगळं काय काय की नाही डॉक्युमेंट लागते, डॉक्युमेंट घेणार आणि मग आपण जायचं शोरूमला.
तर मित्रांनो, आहे मी आता कंपनीत. ही आहे मागे VMC, तिकडे मागे CNC आहे, त्या CNCवरती मी काम करतो. आणि आता माझ्या बाईकबद्दल बोलूया. तर असं आहे की मी परवा दिवशी त्यांना कॉल केला होता, तर ते म्हटले की तुमचं स्पेअर पार्ट आलेत बाईकचं आणि आज बाईक टाका म्हटले. म्हणजे आज आहे शुक्रवार आणि आज बाईक सोडा म्हटल्यात त्यांनी. आज बाईक सोडायची, मग इन्शुरन्स क्लेमला द्यायचा, ते अप्रुव्हल येणार, त्यानंतर त्यांनी काम करायला घेणार बाईकचं. आणि बाईकचं काम व्हायला 2 दिवस आणि अप्रुव्हल यायला 2 दिवस, असं 4 दिवस असं त्यांनी सांगितलं मला 6 दिवस. तर त्यांना मी रिक्वेस्ट करेन की मला लवकर लवकर बाईक भेटेल अशी. तर बघूया काय काय होते. आणि आता मी आले 7 वाजता, 11 वाजता सुट्टी करणार आणि म्हणजे हाफ डे करणार आणि जाणार घरी. घरी जाऊन डॉक्युमेंट घेणार सगळे आणि मग तिथून जाणार शोरूमला. तरी माझी R15 दाखवतो काय काय फुटले आणि कसं काय काय.
मित्रांनो, ही आपली R15, हे बघा इथं फुटलं होतं हे. आणि आज शुक्रवार आहे, 2 सोमवार गेलं, मागल्या सोमवारी माझा ॲक्सिडेंट झाला होता. आणि हे बघा इथे बेंड झाले, तसंच पळवा लागले. आणि या ठिकाणी हे फुटले आणि या ठिकाणी कच पडला आहे का, इथं डबरा पडला आहे. एवढं जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता. इथं होल आहे. हे फुटला बळ सुद्धा एका साईडला पडलेला आहे प्रोजेक्टर, आणि हे सगळं सगळं लूज आहे सगळी.
मित्रांनो, वाजले सकाळचे 11. हे बघा 11 वाजा आल्यात आणि आता मी निघाले घरी जाणार आणि जाऊन सगळं ते फॉर्म वगैरे घेणार आणि मी जाणार शोरूमला.
मित्रांनो, मी जाऊन आलो गाडी देऊन. तिथे मी काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. मी आता आहे आमच्या फाट्यावर आणि जाऊन गाडी देऊन आलो मी. आता त्यांनी सोमवारी क्लेमला घेणार.
तर मित्रांनो, जाऊन मी सोडून आलो बाईक. आता आलो आहे घरी. येताना रंकाळा आमच्या इकडे बस असते कोल्हापुरातून, तर त्या बसने आलो मी. आता आलो आहे घरी. म्हटलं आपण ब्लॉग एडिट करूया. मी काय जास्त रेकॉर्डिंग करू शकलो नाही. तर मी आज बाईक सोडली आणि ते मला म्हटले की ते इन्शुरन्सवाले जे येणार ना ते आज काय येणार नाही, आणि उद्या परवाची सुट्टी आवडतं काहीतरी, ते येणार नाहीत. तर म्हटले सोमवारी इन्शुरन्स क्लेमला टाकूया आणि अप्रुव्हल आलं की पूर्ण होऊन जाईल. त्यानंतरनं पूर्ण जाईल 2 दिवसानंतरनं. तर मला काय जास्त म्हणजे मला काय 1 रुपये पण भरायला लागत नाही असं म्हटले ते. तर बघूया काय काय. आणि या आठवड्यात माझी गाडी म्हणजे पुढच्या आठवड्यात माझी गाडी पूर्णपणे तयार होईल. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं व्हिडिओ करून परत भेटू, तोपर्यंत bye bye guys, take care.